नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आज आपण राहूचे नक्षत्र परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती ही अभ्यासणार आहोत. दिनांक 23 November 2025 रोजी ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वाधिक रहस्यमयी असलेला हा राहुग्रह आपले नक्षत्र परिवर्तन करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य 2 जुलै 2026 पर्यंत असणार आहे. या तारखा प्रत्येक सॉफ्टवेअरप्रमाणे आणि पंचांगाप्रमाणे काही प्रमाणात बदललेल्या असू शकतात, याची नोंद घ्यावी. 18 वर्षानंतर हा राहू आपल्या स्वनक्षत्रात म्हणजे शततारका नक्षत्रामध्ये असणार आहे. राहूला रहस्याचा कारकग्रह मानलेले आहे. राहू हा पापग्रह आहे आणि कलियुगामध्ये राहूचे प्राबल्य हे सर्व जनमानसांवर प्रभावीपणे असलेले दिसून येते आणि म्हणून राहूचे हे नक्षत्र परिवर्तन अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे. 18 वर्षानंतर हा कालखंड येत आहे आणि म्हणूनही राहूचे हे नक्षत्र परिवर्तन महत्त्वाचे ठरणार आहे. राहूकडे 3 दृष्ट्या असतात, पाचवी, सातवी आणि नववी. असा हा राहू सध्या कुंभ राशीमध्ये गोचर करत आहे आणि तो सध्या आपल्या स्वनक्षत्रात म्हणजे शततारका नक्षत्रात असणार आहे आणि त्याचा प्रत्येक राशीवर काय परिणाम होणार आहे याची आपण येथे माहिती जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. तसेच फलादेशाची अचूकता मिळवण्यासाठी हे राशीफल आपली लग्न राशी आणि आपली चंद्रराशी अशा दोन्ही प्रमाणे पाहावे आणि त्यानंतर आपापल्या सत्सत विवेक बुद्धीप्रमाणे निर्णय घेणे हे जास्त फायदेशीर ठरत असते. आज सर्वप्रथम मेष राशीची चर्चा असणार आहे. मेष राशीसाठी राहूचे हे गोचरीचे भ्रमण 11व्या भावातून होत आहे आणि 11व्या भावात हा शततारका नक्षत्रामध्ये प्रवेश करत आहे. छप्पर फाडकेर धनलाभ असा योग हा मेष राशीसाठी निर्माण झालेला आहे, कारण 11वा भाव हा लाभाचा भाव आहे, आपल्या कामनांचा भाव आहे, इच्छापूर्तीचा भाव आहे आणि म्हणून राहू येथे अत्यंत महत्त्वाचे प्रदर्शन करताना दिसून येत आहे. हा भाव आय भाव आहे. हा कालखंड मेष राशीसाठी नवीन संधी उपलब्ध करून देणारा असणार आहे. शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर त्यात सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. अचानक धनलाभाचे योग हे सुद्धा या कालखंडात येऊ शकतात, परंतु सजगपणे निर्णय घेणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे, कारण राहू हा भ्रम निर्माण करू शकतो आणि म्हणूनच काळजीपूर्वक निर्णय हा तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. कोणावरही डोळे झाकून विश्वास मात्र या कालखंडात तुम्ही ठेवू नये. या कालखंडात तुमचा सामाजिक संपर्क हा सुद्धा वाढलेला दिसून येत आहे, कारण हा भाव तुमच्या सामाजिक संपर्काचा आणि मित्रपरिवाराचा सुद्धा आहे.
जोखमीचे जर तुम्ही कोणते आर्थिक निर्णय घेणार असाल तर ते शक्यतो टाळलेलेच बरे आणि कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनापासून मेष राशीच्या जातकांनी दूर हे राहिलेच पाहिजे. नोकरीमध्ये पदोन्नती करणारा असा हा कालखंड मेष राशीसाठी निर्माण होत आहे. मेष राशीसाठी हा राहू तुम्हाला ऊर्जावान बनवणार आहे. सरकारी कार्यक्षेत्रात हा कालखंड तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. मात्र कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी योग्य ती सावधानता बाळगणे, कागदपत्र ही नीट वाचणे हे सुद्धा अत्यंत गरजेचे असणार आहे. कारण राहू हा भ्रमित करू शकतो हे कदापि विसरून चालणार नाही. गैरसमजाला कोणत्याही प्रकारे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये थारा देऊ नये आणि परिवारामध्ये सुद्धा विश्वासार्हता ही महत्त्वाची असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता मेष राशीच्या जातकांसाठी सुद्धा हा राहू मानसिक चिंता ही निर्माण करू शकतो आणि मेष राशीच्या जातकांनी व्यसनांपासून दूर राहणे हा त्यांच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे. मेष राशीच्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर संशोधन क्षेत्रात जे काम करत आहेत त्यांच्यासाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. त्याचबरोबर जे गूढ अध्ययन करतात किंवा ज्यांना गूढ अध्ययनामध्ये रुची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी या मात्र तुम्ही इतरांना सांगू नये, शक्यतो त्या गुप्त ठेवण्यातच तुमचे हित साठलेले आहे. तर वृषभ राशीसाठी राहू हा दशम भावातून गोचर करत आहे आणि तो स्वनक्षत्रात आता सध्या गोचर करत आहे. दशम भाव हा तुमच्या कर्माचा, करिअरचा, कार्यक्षेत्राचा भाव आहे. येथे राहू हा कारक असतो, त्यामुळे नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड विशेष चांगला असणार आहे. त्याचबरोबर सामाजिक प्रतिष्ठेचा विचार हा सुद्धा या दशम भावावरूनच केला जातो. नोकरीमध्ये मनासारखे प्रमोशन किंवा ट्रान्सफर जर तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे. वृषभ राशीसाठी सुद्धा अचानक धनलाभाच्या संधी हा राहू निर्माण करणार आहे. मोठ्या संधी या तुमच्यापर्यंत चालून येताना दिसत आहे, परंतु कार्यक्षेत्रामध्ये चुरसही वाढताना दिसत आहे. प्रतिस्पर्धी हे असणार आहेत आणि त्यामुळे आपले वर्तन कसे असावे याची तुम्ही पूर्वतयारी करणे हे गरजेचे आहे. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनी या कालखंडात सावधानता बाळगणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असणार आहे. आणि घरातील ज्येष्ठांचा सल्ला हा या कालखंडात तुम्हाला उपयोगी पडताना दिसत आहे. वृषभ राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता कार्यक्षेत्रामध्ये इतरांचा दबाव हा तुमच्यावर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचे मानसिक स्वास्थ्य या कालखंडात सांभाळणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. घरामध्ये आई वडिलांशी मतभेद हे होऊ शकतात, कारण दशम भाव हा वडिलांचा आणि ह्याची सातवी दृष्टी ही चतुर्थ भाव, चतुर्थ भाव हा आईचा, आणि म्हणूनच त्यांच्याशी मतभेद होणे किंवा त्यांच्या स्वास्थ्यामध्ये तक्रारी निर्माण होणे अशासारख्या समस्या उद्भवू शकतात आणि त्यासाठी घरामध्ये सुसंवाद असणे हे गरजेचे आहे. सुसंवादामुळे गैरसमज हे दूर ठेवू शकतं.
विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. विशेषतः जे IT फील्डमध्ये कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड हा चांगला असणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी सर्वात महत्त्वाचा मूलमंत्र म्हणजे चुकीच्या संगतीपासून त्यांनी स्वतःला दूर ठेवणे अत्यंत गरजेचे असणार आहे. कारण हा राहू तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये भ्रमित सुद्धा करू शकतो. कार्यक्षेत्रात हा राहू जसा सफलता मिळवून देतो तसा हा भ्रमित सुद्धा करणारा आहे आणि म्हणूनच तुम्ही कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनांना बळी पडू नये आणि त्याचबरोबर चुकीच्या संगतीपासून स्वतःचा बचाव करणे हे अत्यंत गरजेचे असणार आहे. एकंदरीत वृषभ राशीच्या जातकांसाठी हा राहू तुम्हाला नवीन संधी घेऊन येताना दिसत आहे आणि याचा लाभ घेणे हे तुमच्याच हातात आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता कार्यक्षेत्रामध्ये दबाव आल्यामुळे किंवा कार्यक्षेत्रात कामाच्या अतिरिक्त ताणामुळे तुम्हाला मानसिक चिंता या सतावू शकतात आणि त्यासाठी तुम्ही राहूच्या बीज मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी हितावह ठरताना दिसून येत आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी हा राहू नवम भावातून म्हणजेच भाग्यभावातून गोचर करत आहे आणि सध्या तो आपल्या स्वनक्षत्रात असणार आहे. हा भाव भाग्याचा आहे, प्रवासाचा आहे, यात्रायोगाचा आहे. हा काळ मिथुन राशीच्या जातकांसाठी उन्नतीचा भाव आहे, कारण भाग्यभावातील हा राहू तुम्हाला यशाकडे खेचून नेणार आहे. जीवन हे गतिमान असलेल्या या कालखंडात तुमच्या निदर्शनास येणार आहे. मोठे प्रवास, त्याचबरोबर परदेशी प्रवास जर करणार असाल तर त्यासाठी हा राहू तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगलाच असणार आहे. धनार्जनाचे नवीन मार्ग या कालखंडात तुम्हाला सापडू शकतात. आर्थिक बाबी मात्र सावधानतेने हाताळणे हे सुद्धा अत्यंत गरजेचे असणार आहे. व्यापार कार्यक्षेत्रामध्ये सकारात्मक बदल हा राहू तुमच्यासाठी घडवून आणण्यासाठी सक्षम आहे आणि त्याचा फायदा कसा घ्यायचा याची आखणी ही तुम्ही करणे हे गरजेचे असणार आहे. संशोधन क्षेत्रामध्ये त्याचबरोबर उच्च शिक्षण जर तुम्ही घेत असाल तर त्यासाठी हा राहू तुम्हाला नक्कीच मदत करणारा असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये किंवा व्यापारात, व्यवसायात, नोकरीत नवीन प्रोजेक्ट हे तुमच्या हाती लागू शकतात. परिवारामध्ये आध्यात्मिक रुची हा राहू थोडीफार का होईना पण वाढवणार आहे. राहूची काम करण्याची पद्धत ही वेगळी असते, परंतु नवम भावातील राहू हा सुद्धा अप्रत्यक्षपणे तुम्हाला धार्मिक मार्गाकडे हा खेचून नेत असतो. आणि मिथुन राशीच्या स्वास्थ्याचा विचार करता मिथुन राशीच्या जातकांनी आपल्या वडिलांच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे अत्यंत गरजेचे आहे, कारण नवम भावावरून पित्याचा विचार हा सुद्धा पुरातन ज्योतिषशास्त्रानुसार हा होत असतो.
आणि उपाय म्हणून मिथुन राशीच्या जातकांनी सुद्धा गरजूंना मदत करणे, त्याचबरोबर गरजूंना अन्नदान करणे आणि राहूच्या बीजमंत्रांचा जप करणे हे त्यांच्यासाठी हितावह असणार आहे. अशा रीतीने आज आपण राहूचे नक्षत्र परिवर्तन आणि त्याचा मेष, वृषभ आणि मिथुन राशीच्या जातकांवर पडणारा प्रभाव याविषयीची माहिती करून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये आपण पुढील कर्क, सिंह आणि कन्या या राशींची चर्चा ही पाहणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.